हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, आज आहे स सव्वीस तारीख आणि मी आता चाललो आहे पंढरपूरला. आमची पॅकिंग वगैरे करून झाले आहे, तर जास्त बॅग नाही घेतले, फक्त दोनच बॅग घेतले आणि आता आम्ही निघू थोड्याच वेळाने. आता साडेनऊ वाजताची आमची बस आहे, आता नऊ वाजलेत आणि आम्ही निघालो.
माझा व्हिडिओ
नाही काढत तुझ्याच.
असल्या.
तर फायनली आता आम्ही पोचलो आहे, म्हणजे मानसरोवरचा एक स्टॉप आहे कामोठ्याचा, हायवेला पोचलो आहे. आणि बस अजून लेट झाली, बस म्हणजे आता नऊ पन्नास झाले आणि बस आत्ताशी नेरूळला आहे, म्हणजे अजून पंधरा वीस मिनटं लागतील बसला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तर आता मी पंढरपूर वगैरे सगळं तिकडचं व्लॉग टाकणार आहे, तर खूप इंटरेस्टिंग असतील, तर मला सबस्क्राईब पण करा. त्या साईडचे भरपूर होतं व्लॉग येणार आहे.
तर आम्हाला साडेसातशे रुपये एका पर सीटचं तिकीट पडलं आहे आणि non A C sleeper bus आहे. स्लीप ए सी स्लीपरचं जास्त आहे अजून. साडेसातशे रुपये आम्ही ऑनलाईन बुकिंग केलं आहे. तर बघूया आता बस कधी येईल ती.
तर दोन बस आल्या इकडे, महालक्ष्मी आणि विजयलक्ष्मी. आणि आमची बस काय अजून आली नाही, आमच्या बसला अजून पण टाइम लागेल भरपूर. फायनली आता बसमध्ये बसलोय आणि दहा वाजले. नॉन ए सीच्या बदली ए सी गाडी आली, कसं वाटतं
क्वचित मस्त, एवढ्याच खर्चामध्ये चांगलं वाटतंय, जरा थंड थंड मस्तपैकी असं.
जोरात बोल ना. पहिल्यांदा असं झालं, आम्ही नॉन ए सी गाडी बुक केली आणि ए सी गाडी आली, तर आम्ही मस्तपैकी झोपून जाणार.
आता आम्ही आता चढलो तेव्हा ए सी चालू होता दहा पंधरा मिनटं. आम्हाला वाटलं काय ए सी बस आहे, पण नंतर मग बंद केला. आधी आम्हाला खूप खुश झालेलो आम्ही कारण ए सी बस म्हणून, पण नंतर आमचाच पचका झाला. पण ए सीची तेवढी गरज पण वाटत नाही, कारण खिडक्या उघड्या ठेवल्या तर खूप वारा पण येतोय.
पप्पा कुठे गेले?
तर तू उभा करशील.
हा हा.
पुढे चालत जा ना वांगा वांगा.
तर फायनली गाईज, आता आम्ही पंढरपूरला पोचलो आहे आणि सकाळचे साडेपाच वाजलेले आहे आणि आता जस्ट पोचलो आम्ही.
हा दिसतात.
आता इथून रिक्षा करून आम्ही संस्थेचे रूम आहे तिकडे जाणार. गजानन महाराज ट्रस्टचे रूम आहे तिकडे. रूम पण जरा स्वस्त भेटतात. इथून आता आम्ही रिक्षा पकडणार आणि तिकडे तिकडे जायला शंभर रुपये रिक्षा घेते. तर बाहेरचे हॉटेलमध्ये असं बाराशे पंधराशे रुपये एका दिवसाचं रेट चालू आहे रूमचा. तर आता आम्ही संस्थेमध्ये चाललो आहे आणि तिकडे काय रेट चालू आहे ते पण मी तुम्हाला सांगतोच व्हिडिओमध्ये.
कुठे तुम्हाला
पण इकडे ऑनलाईन बुकिंग नाही होत, असं ऑफलाईनच बुकिंग करायला लागते.
तुम्हाला मंदिराजवळ पाहिजे असेल तर मंदिराजवळ येतो.
तर बघूया आता रूम भेटतो की नाही भेटत ते आपल्याला.
शनिवारी मंदिराच्या जवळच आहे. विठ्ठल रुक्मिणी तर बंद. बाहेरच्या बाहेर दर्शन करून जाय. मुख दर्शन आहे ते बी अकरा वाजेपर्यंत.
तर आता आम्ही पोचलो आहे संस्थेच्या इथे आणि आता ऑफिसच्या इथे चाललो आहे, रूम अवेलेबल आहेत की नाही ते बघायला. तर हे बघा, खूप मोठं असं मंदिर पण आहे इकडे. दोन मंदिर आहेत, एक राम मंदिर आहे आणि दुसरं गजानन महाराजांचं मंदिर आहे.
तर मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर आता आम्ही रूम बुकिंगच्या इथे आलो आहे आणि इथे आता वेटिंग लागली आहे, म्हणजे रूम खाली नाही बघा, वेटिंगला आता चाललो आहे आम्ही वेटिंग रूमच्या इथे. तर बघूया आता कधी रूम भेटतो ते आम्हाला. तर हा व्हिडिओ आता खूप मोठा होतो, त्यामुळे तुम्हाला रूम वगैरे मी सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा.